आज महायुती सरकारचा शेवटी शपथविधीचा कार्यक्रम ठेवला आहे. अरे बाबा, रस्त्यानं झेंडे पाहना इकडे, निरा कमळाचे झेंडे आहेत ना. 132 सीटाला पुऱ्या महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गट आणि शिंदे साहेबाच्या गटानं तिकडचा महाविकास आघाडीचा पुरा खकाना वाजून दिला आहे. त्याच्यानं सध्या तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी मी आझाद मैदानाच्या आता प्रवेश क्रमांक 4 पब्लिकसाठी खुला आहे, त्या ठिकाणी आलो आहे. सारे लोक या ठिकाणी जे शपथविधीसाठी दुरून दुरून लोक आले आहेत. तो लोकांचा कोणता उत्साह मला एक सांगा, आज शपथविधी होत आहे, सांगा ना जरा बा कोणता उत्साह आहे तर?
हा जल्लोषाचा उत्सव आहे आणि आम्ही देवेंद्रजींचा शपथविधी बघण्याकरिता प्रत्यक्ष यवतमाळहून आलेलो आहोत, यवतमाळ विभागातून, आणि या कार्यक्रमाला आमच्या शुभेच्छा आहे.
यायचं असं म्हणणं आहे की या कार्यक्रमात शुभेच्छा. मला पाठीमागं काय अचलपूरचे दिसणार बाबा, अचलपुरात तर लय मोठा काम केलं ना. तर अचलपुरात मेलघाट अचलपूर का आशिष भाऊ? काही नमस्कार. काही काही जणांचं म्हणणं आहे की बा ईव्हीएम मशीन हॅक केल्या.
ईव्हीएम मशीन हॅक केल्या, पण सगळ्या लाडल्या बहिणीनं केल्या. हा, अचलपूरमध्ये आमच्या प्रवीण भाऊ तायडेने हॅक केल्या. हा, आणि मेळघाटमध्ये केवलरावजीने हॅक केल्या.
हॅक केल्या.
हा, अमरावतीमध्ये देवाभाऊने हॅक केल्या. त्याच्यामुळं मशीन हॅक नाही झाल्या, जे विरोधक आहे ते सगळे हॅक झाले आहेत.
तुमचं काय म्हणणं आहे?
जी लाडली बहीण योजना देवाभाऊनी सुरू केली, त्याच्यामुळे त्यांना सगळ्या लाडली बहिणींनी भरभरून त्यांना त्यांना हे
हे दिला काय दिला काय माहित बा. तर गोष्ट अशी आहे की सध्या आता प्रवेश गेटातून आपण अंदर चाललो आणि अंदर कोणत्या प्रकारचा माहोल आहे तसं जर पाहत असाल तर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून दांडगा असा पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. कारण सध्या म्हणजे थोड्याच वेळात या ठिकाणी सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं आगमन होणार. अंदर पाहून आता बा किती गर्दी आहे तर, पण राजा गर्दी असो का नसो, पण या ठिकाणी गरमी आहे का काय आहे बाबा. या ठिकाणी मला धामणगावचे काही लोक भेटले जे प्रताप दादाला या टाइमला आणलं ताकदनं निवडून. गजानन भाऊ, आज शपथविधी होऊन राहिला, कोणता उत्साह आहे सांगा जरा मला.
उत्साह एवढा आमचे देवाभाऊ होत आहे, आपल्यासाठी एकदमच उत्साह आहे. आणि आपण पाहिलं जलयुक्त शिवारचे याचे त्याचे काम देवाभाऊ खूपच चांगले केले आहे, तर त्यासाठी खूप उत्साह. आम्ही अमरावतीहून आणणार जेव्हा इथं.
बाबा अमरावतीहून आलो, अमरावतीत काय थंडी आहे राजू, इकडं काय गरमी आहे राजू, कामाच्या धारा जाऊन राहणार. मला तसं माहित झालं तुम्ही भाजपवाल्यांमध्ये ईव्हीएम मशीन हॅक केल्या होत्या.
आम्ही काय केलं आणि काय नाही केलं हे जनता दाखवून राहिली. जनतेनं त्याचा पुरा निकाल लावला. ईव्हीएम मशीन जो निकाल लावला तो जनतेचा कौल आहे, हे लक्षात ठेवा. आणि हे जे म्हणते ईव्हीएम मशीन हॅक केली, तर याची मशीन आता पुरी जनताच हॅक करणार आहे, याच्यात काही वाद नाही.
मध्ये ईव्हीएम मशीन हँग नव्हती झाली का? आता याच्या आधी जे लोकसभा झाली यावेळेस ईव्हीएम मशीन हँग नव्हती झाली का? कारण आमच्या इथचे जे विद्यमान खासदार आहे अमरभाऊ काळे हे बहुसंख्य मतांनी निवडून आले. आमच्या विधानसभेमधून 14,000 मतांनी
ते निवडून आले आणि त्याची लक्ष्मी पडली म्हणते वा तिकडे
हो ना, तर 14,000 मतांनी त्यांनी लीड घेतली. पण आज दादांच्या कार्यशैलीवर आणि दादांवर विश्वास आणि दादांच्या स्वभावावर लोकांनी भरभरून मतं दिले आणि 16,000 मतांनी, बहुसंख्य मतांनी दादांना निवडून दिलं. यामध्ये ईव्हीएम वगैरे ह्या सर्व गोष्टी त्यांच्या आज सर्व निकाली लागलेल्या आहे आणि हे सर्व गोष्टी त्यांच्या आज लोकांच्या, जनतेच्या पुढे सर्व खोट्या गोष्टी ज्या आतापर्यंत पेरल्या, संविधानाबद्दल खोट्या गोष्टी पेरल्या, ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या आणि लोकांनी त्यावर विश्वास न ठेवता भरभरून भारतीय जनता पार्टीला मतदान केलं. आणि आज आमचे देवाभाऊ, लाडक्या बहिणीचे देवाभाऊ आज मुख्यमंत्री होणार आहे आणि यासाठी सर्वांचा जल्लोषात आम्ही स्वागत करणार आहे भारतीय जनता पार्टीचा.
तर तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी हे दादा आहेत, या दादाला मला वाटते काहीतरी पत्रिका आहे. काय म्हणते, काय जे पत्रिका सांगा जरा सर.
देवेंद्र फडणवीसचा मुख्यमंत्र्याची शपथविधी आहे.
आणखीन हे तर माझ्या चेहरा ओळखतात दिसणार. काय म्हणते? हा, काय म्हणते, कसा काय योग आहे यावेळेस?
काय नाही, एक नंबर योग आहे. देवाभाऊचा विषय आहे, शपथविधीचा कार्यक्रम आहे.
मी 5 वर्षापासून मी पिशवी भरून ठेवलेली होती, ती मी आज पिशवी पुन्हा घेऊन आलेलो आहे.
असं आहे काय?
कारण मला आनंद झालेला आहे, त्या पिशवीचा अपमान झाला नाही, कारण मी भरलेली होती ना, आणि त्यावेळेस ते काही झाले नव्हते, पण आज ते झाले. तीच पिशवी मी भरलेली आणली, दुसरी पिशवी घेऊन आलेलो नाही.
तेच आले होते. आता या ठिकाणी बहुसंख्य जे विदर्भातले लोक आहेत हे सारी सध्या या ठिकाणी गर्दीचा माहोल आहे. अंदर कोणतं वातावरण आहे ते तुम्हाला दाखवतो, पण या ठिकाणी जर तुम्ही अजून पाहत असाल तर माता भगिनी ज्या आहेत याचा लय मोठा ग्रुप सध्या या बाजूने येत आहे. आपण त्यात आजचा शपथविधीचा कार्यक्रम जो आहे त्याचा प्रोटोकॉल लय मोठा आहे, कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी येत असल्यानं या ठिकाणी सुरक्षा दृष्टीनं लय व्यवस्था तगडी ठेवली आहे. वेगवेगळे जवळपास 10-12 गेट आहेत, त्याच्यातून प्रत्येक गेटवर 20-20, 25-25 एंट्री आहेत आणि प्रत्येक ठिकाणी लोकांची तपासणी चालू आहे. कारण प्रोटोकॉलनुसार देवेंद्रजीचा आजचा कार्यक्रम शपथविधीचा हा एक म्हणजे प्रशासकीय दृष्ट्या लय महत्वाचा कार्यक्रम आहे. शपथविधीसाठी पुऱ्या विदर्भातल्या साऱ्या मतदारसंघातले लोक ताकद आले. तर 25 वर्षापासून सावनेर, अरे बापरे, असा मतदारसंघ, त्या ठिकाणी केदार साहेबाची सत्ता गेली, केदार साहेब उभे राहिले की सारे ढेर होत, पण यावेळेस आशिष बाबू देशमुखनं जबरदस्त दिवाला त्या ठिकाणी कमलाचं फुल फुलवला. तर सावनेरचे हे जे अरे साऱ्या सारे तुम्ही लोक पाहून राहिले, बाया माणसं जवान साऱ्या साऱ्या आले ना बा या ठिकाणी. आणि आशिष बाबूच यावेळेस जर कार्यक्रम जर म्हणसाल तर जबरदस्त साधला ना. तर आशिष बाबूचे एक समर्थक माझ्यासोबत आहेत. बापा बापा, 25 वर्षानंतर बाबा एकदम कमलाचं फुल. आणि ईव्हीएम मशीन हॅक केली होती काय?
ईव्हीएम मशीन हॅक नव्हती केली. एक जनतेचा एक आक्रोश होता आमदाराबद्दल. एक गुंडेशाहीचं राजकारण 25 वर्षापासून सावनेर विधानसभेत सुरू होतं. त्या गुंडाशाही राजकारणाचा विरोध जनतेने प्रत्यक्ष मनात घेऊन केला. कोणत्याही प्रकारची ईव्हीएम हॅक केल्या नाही गेली. हॅक केला गेला त्याच्या घरचे मीटर. असं वाटायचं की घरची जरी बटन दाबली तरी मत हे कमळालेच पडायचं. प्रत्येक बूथवरची परिस्थिती सांगतो दादा तुम्हाला, प्रत्येक बूथवरची बटन जे आहे ना कमळाची, ती काळी होती शेवटपर्यंत.
अरे बापरे.
वरच्या बटणीला मतदान नाही होतं. ही ग्राउंडची परिस्थिती आहे.
एक सुनील केदार नावाचा आमदार होता, 25 वर्षापासून आमच्या विधानसभेमध्ये राज करत होता, पण किंचित मात्र विकास त्यांनी केला नाही. आशिष बाबू एक विजन ठेवणारे नेता आहेत. त्यांनी आमच्यासमोर विजन ठेवलं, ते कोणती कामगिरी करतील हे त्यांनी प्रत्यक्ष दाखवलं. त्यांनी एक पूर्ण डाटाच तयार केला की आम्ही इतके काम करू, नाही करून देऊ तर पुढच्या वेळेला आम्हाला पहा. एक साष्टांग नमस्कार घालणारा आमदार आम्ही निवडून दिला. हे आमच्या सावनेर विधानसभेने केलं.
या ठिकाणी तुम्ही जर हा ग्रुप पाहून राहिले, हा सारा सारा पैलवानाचा जिल्हा असलेला हा जो कोल्हापूर जिल्हा आहे, त्या कोल्हापूर जिल्ह्यातले सारे सारे लोक आज शपथविधीसाठी, म्हणजे महाराष्ट्रातला राज्य असा एकही जिल्हा नाही ना की त्या ठिकाणचे लोक आले नाही, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे की नाही वेगळा. कोल्हापूर जिल्हा जर म्हटला तर राजकीय दृष्ट्या महाराष्ट्रातला महत्वपूर्ण जिल्हा आहे, पण त्या ठिकाणी सुपडा साफ केला महायुतीच्या साऱ्या साऱ्या जगाला, सारा सारा झाला ना. तर सांगा कोणता आनंद आहे आज शपथविधी देवाभाऊ घेऊन राहिले तर?
भरपूर आनंद आहे. हिंदुत्व आणि लाडक्या बहिणींनी जो आशीर्वाद दिलेला आहे देवाभाऊंना, त्याचं जे फळ आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातून काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांना हद्दपार केलेला आहे आणि हिंदुत्व आणि लाडक्या बहिणी इथे खरोखर जिंकलेलं आहे.
ओके, बढिया. तुम्ही तुमच्या मोबाईलला गुगल. कोल्हापुरातला आणखीन एक हातकणंगले नावाचा एक मतदारसंघ आहे, त्या ठिकाणचे लोकही सारे लोक स्वयंस्फूर्तीने आजच्या शपथविधीसाठी आल्यात. जय श्रीराम. सांगा बाबा, कसा उत्साह आजच्या शपथविधीचा?
वास्तविक हातकणंगले मतदारसंघामध्ये यावेळेला जे चिन्ह मिळालं अशोकराव माने यांना की ते नारळाची बाग अशी होती आणि विरोधकांनी लोकांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु हिंदुत्वनिष्ठ लोकांनी आणि ज्या लाडक्या बहिणींना देवाभाऊंनी जे काय हे दिलेलं आहे त्याबद्दल त्यांनी बरोबर नारळाच्या बागेला बहुमताने निवडून देऊन तिथं काँग्रेसचा सुपडा साफ केलेला आहे. आणि राजीव आवळे आणि विरोधक म्हणून सुजित मिणचेकर राहिले होते, या दोघांनाही मानवर काढू दिलेली नाही आहे. अशा पद्धतीनं अशोक माने तिथे निवडून आले आणि बीजेपीचा एक चांगला विजय त्या भागामध्ये झालेला आहे.
शपथविधीसाठी आझाद मैदानावर भव्य असा मंडप टाकला. अरे बापा रे, मंडप पाना किती मोठा आहे राजो. अरे बापा बापा बापा, नजर घुमते लोक मंडपात आहे ना. या ठिकाणी लाखो लोकांच्या बसायची सारी सारी व्यवस्था केली आहे. सध्या या ठिकाणी अजूनही खुर्च्या टाकण्यात आल्या आहेत. मुख्य ज्या ठिकाणी शपथविधी होणार आहे ते तर अजून लय दूर आहे, पण तत्पूर्वी या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल और व्यवस्था आहे का काय होय, चला आपण पुढे पाहून घेऊ कशी आहे तर. शपथविधीसाठी साराच्या सारा मंडप सजला आहे. लोक आता येऊन राहिले बा, जवळपास 4:30 5च्या 5 वाजता आसपास शपथविधी चालू होईल. अरे बापरे, मंडप आहे का राजो, लोक पाहना, लोक तर अजून यायचेच आहेत. अरे एकदम जबरदस्त पुरा असा भगवा मंडप करून टाकला. महाराष्ट्रात पुरं भगवं सरकार आल्याच्यानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आता लवकरच शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं महाराष्ट्रभरातून जे लोक आहेत ते सध्या येत आहेत. सध्या जेमतेम 2 वाजल्यात, हॉल भरत आहे, पण तत्पूर्वी या ठिकाणी की लोक साऱ्या लोकांना हा सारा सारा जो हॉल आहे की नाही हा भरून टाकलाय. आता लवकरच की नाही या ठिकाणी पूर्ण ह्या हॉल भरून जाईल, पण तत्पूर्वी या ठिकाणच्या लोकांचा उत्साह किती जबरदस्त आहे तुम्ही समजू शकता. बरं आले का तुम्ही? बरं थांबा, येतो तिथं. शपथविधीसाठी अचलपुरातूनही मोठ्या प्रमाणात लोक आले आहेत. सांगा कोणता उत्साह आहे जरा सांगा ना मला चौधरी भैया.
हा शपथविधीचा महाराष्ट्रातला सर्वात मोठा उत्सव आहे. देवाभाऊचा विजय झालेला आहे, मुख्यमंत्रीपदासाठी त्यांची निवड झालेली आहे आणि मोठ्या संख्येने अचलपूरवासी, परतवाडावासी, अमरावती जिल्ह्यातून इथे लोक आलेले आहे आणि फार मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे आणि पुष्कळ छान प्रकारचा हा उत्सव एक दिवाळीसारखा उत्सव होऊन राहिला. महाराष्ट्रात पूर्ण भारतीय जनता पार्टी सरकार आली, युतीचे जे मित्र पक्ष आहे ते पण ह्याच्यात सहभाग झालेले आहे आणि सगळं मिळून हे एकंदरीत उत्सवासारखाच उत्सव आहे असं मी समजतो याला.
भारतीय जनता पार्टी सोबत मित्र पक्ष असणारे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे लातूरचेच ना, लातूरचे एक मोठे पदाधिकारी आहेत, सरपंच संघटनेचे आहेत. की असं वाटलं होतं की अजित पवार साहेब इकडे राष्ट्रवादीतून फुटले, आता इकडे 7-8 सीटा येतात का नाही राजीव असं वाटलं होतं. 41 सीटा आल्या. तुम्ही काही काँग्रेस राष्ट्रवादीवाल्याला अजित पवार साहेबांच्या गटाने काही ईव्हीएम मध्ये हॅक केला होता काय?
नाही नाही, अजिबात तो प्रश्नच नाही. लोकशाही आहे ही. म्हणजे कसं असतं, हा लोकशाहीचा विजय आहे. आमच्या लातूर जिल्ह्यातील माननीय आमदार संजयजी बनसोडे साहेब यांनी 93,214 मतांनी मताधिक्य आजपर्यंत रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. ते दुसऱ्या आमचे एक सीट गेली महायुतीची लातूरची, तिथं माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे पुत्र अमित देशमुख होते, तरी त्यांचं जिंकलेलं, त्यांचं जिंकलं तरी ईव्हीएम चांगली होती आणि महायुती जिंकलं तरी ईव्हीएम हॅक झालं, तर असं कसं चालणार? लोकशाही आहे, मग ते एकच व्यक्ती आहे का?
आहे लोकशाहीमध्ये लोकांनी लोकांसाठी लोकांसाठी लोकांची केलेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक कुटुंबातील अनेक कुटुंबातील व्यक्ती हे तिथे नोकरदार होते, त्यांच्या हाताने हे असते काम. थोडं राष्ट्रवादी काँग्रेस.
मुंबईचं वातावरण जर म्हणताल तर वज्र दमट आहे. मला पुरा अंग मा ओलं झालाय, पण एवढ्या गर्दीत या ठिकाणी शपथविधीसाठी जळगाव जिल्ह्यातले काही लोक आहेत. काका, चाळीसगावातले, आज तुम्ही शपथविधीसाठी आलाय, कोणत्या आनंदाच्या शब्दात सांगा ना जरा सगळं मला.
मंगेश दादानी इतकं चाळीसगाव मध्ये काम केलेले आहे, अद्यापर्यंत असं कोणीच आमदारांनी काम केलेलं नाही. त्यामुळे आम्ही असं जाहीर करतो, मंगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
सर्व पूर्ण तांडा, चाळीसगाव तालुक्यातील पूर्ण तांडा सर्वांनी आम्ही मंगेश दादाला बहुमताने विजय केलेला आहे. 40 वर्षात असं कोणीच काम केलेलं नव्हतं, ते मंगेश दादांनी काम करून दाखवलं. त्यामुळे
आज आधुनिक महाराष्ट्राच्या भविष्याचे प्रेरक, महाराष्ट्राच्या सकारात्मक राजकारणाचे प्रेरक म्हणजे देवेंद्रजी फडणवीस यांची आज शपथविधी आहे. मी दीपक माळे, जामनेर मतदारसंघ, माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या मतदारसंघातून आलेलो आहोत. देवेंद्र भाऊ यांच्याकडून फक्त आता या शपथविधीनंतर महाराष्ट्र आता थांबणार नाही, कुठेही स्टॉप घेणार नाही. प्रगतीमध्ये अव्वल स्थान या भारतामध्ये कोणाचं असेल तर महाराष्ट्राचं राहील, असं देवेंद्रजी फडणवीस यांच्या शपथविधी मला असं वाटतंय. आणि खरोखर महाराष्ट्र खऱ्या अर्थाने आता प्रगती पथावरती जलद गतीने मार्गक्रमण होणार आहे.
आणि या ठिकाणी जो मोदीजींनी नारा दिला की एक रहोगे तो सेफ रहोगे, या विषयानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा आता असा विचार या ठिकाणी केला पाहिजे. वक्फ बोर्डचा विषय असो किंवा हिंदू राष्ट्रावर येणारे कोणत्याही प्रकारचे संकट असो, त्यांना पळून लावण्याचं काम या ठिकाणी देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी केलं पाहिजे. म्हणून आम्ही भरघोस मताने भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी निवडून दिलं आणि भगवा ध्वज पुन्हा या महाराष्ट्रात फडकवून दाखवला. जय श्रीराम.
जय जय.